5 वर्षांपूर्वी हत्या झालेले मनसेचे पदाधिकारी जमील शेख यांच्या पत्नी खुशनुमा शेख यांनी काल ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन एक चित्रफीत सादर करत राष्ट्रवादीचे नेते अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांच्यावर गंभीर आरोप केलेत. या चित्रफितीत जमीलच्या हत्येची सुपारी नजीब मुल्ला देणार असल्याचं खुद्द या प्रकरणातील आरोपी ओसामा यानं म्हटलं असल्याचा दावा त्यांनी केला. पोलिसांनी वेळीच मदत केली असती तर मुल्ला हे कारागृहात असते, असा आरोपही त्यांनी केला. दरम्यान या आरोपांबाबत आज पत्रकार परिषद घेऊन खुलासा करणार असल्याची प्रतिक्रिया नजीब मुल्ला यांनी दिली आहे. राबोडी परिसरातील मनसेचे पदाधिकारी जमील शेख यांची सुमारे 5 वर्षांपूर्वी हत्या झाली होती. ते राबोडी परिसरात दुचाकीवरून जात असताना त्यांच्या डोक्यात गोळी झाडण्यात आली होती. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी जमील शेख यांच्यावर गोळीबार केला होता आणि त्यानंतर ते फरार झाले होते. जखमी अवस्थेत जमील शेख यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं. या प्रकरणी राबोडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. तर गुन्ह्याचा तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेकडून सुरू होता. या गुन्ह्यात गोळी झाडणारा आणि त्यांच्यासोबत असलेल्या दुचाकीस्वारास पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर या प्रकरणात मुख्य आरोपी ओसामाचा याचा शोध पोलिसांकडून सुरू होता. पोलिसांनी ओसामा याला उत्तर प्रदेशमधून अटक केली. मंगळवारी जमील शेख यांच्या पत्नी खुशनुमा शेख यांनी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी गटाचे अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांच्यावर गंभीर आरोप केलेत. खुशनुमा शेख यांनी एक चित्रफीत पत्रकार परिषदेत सादर करत मुल्ला यांच्यावर आरोप केले. जमील यांच्या हत्येची सुपारी नजीब मुल्ला देणार असल्याचं खुद्द ओसामा यानं चित्रफितीत म्हटलं आहे. ही चित्रफीत पोलिसांनी लपवून ठेवली होती आणि आता ती आमच्या हाती लागली, असा दावा खुशनुमा यांनी केला. या प्रकरणात पोलिसांनी आम्हाला कोणतीच मदत केली नाही. पोलिसांनी आम्हाला मदत केली असती तर आज नजीब मुल्ला कारागृहात असते. सरकारला विनंती करते की आम्हाला न्याय द्यावा. नजीब मुल्ला यांना अटक करण्यासाठी ही चित्रफीत पुरेशी नाही का, असा प्रश्नही त्यांनी विचारला. तत्कालीन पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांची बदली नजीब मुल्ला यांनीच केली, कारण ते त्यांच्यावर कारवाई करणार होते. आम्ही वकिलांशी संपर्क साधून पुढील प्रक्रिया सुरू करू, असंही शेख यांनी सांगितलं.
कितने साल गुजर गए हैं जमील शेख के बारे में, क्या फिर से एविडेंस आपके हाथ में लगे हैं? इतने साल लग रहे हैं और आपका किसके ऊपर आरोप है? बार बार आप आरोप कर रहे हैं, वो पार्टी के कौन से नेता हैं?
मैं खुशनुमा जमील शेख, मैं खुशनुमा जमील शेख, मैं 5 साल से इंसाफ मांग रही हूँ अपने शौहर का. 2020 में मेरे शौहर का मर्डर हुआ था. जो कांग्रेस पार्टी का है नेता नजीमुल्ला, उसने मेरे शौहर का मर्डर करवाया था और अभी अभी मेरे पास एक वीडियो आया है जिसमें खूनी खूनी का नाम लिया गया. मेन आरोपी जो बोल रहे नजीमुल्ला, हम लोग शुरू से बोल रहे हैं, जो पकड़ा गया है ओसामा शेख, उसमें मेन आरोपी का उसने नाम लिया है.
जो काम दिया था, वो काम नजीमुल्ला ने और मोहसिन पटले ने और कैसे बड़े बड़े वादे किए थे कि किया नहीं।